आज आपण दही, इनो, सोडा कशाचाही वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने इतके मऊसूत आणि जाळीदार Appe तयार करणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत असली तरी चवीला अप्रतिम होणारे हे Appe खूप छान असे तयार होतात. तुम्ही पाहू शकाल पीठ परमिट करण्याची एक सिक्रेट पद्धत मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे, जेणेकरून अशा पद्धतीचं जर पीठ परमिट छान असं झालं की तुम्हाला दही, इनो, सोडा कशाचाही वापर करण्याची गरज नाही. अगदी छान असं आपलं हे बॅटर बनवून तयार झालंय. त्यासोबत ही ओल्या नारळाची चटणी अगदी अप्रतिम असा हा झटपट तयार होणारा नाश्त्याचा मेनू आहे. आदल्या दिवशी तुम्ही सर्व तयारी करून ठेवू शकता, दुसऱ्या दिवशी फक्त झटपट अशा पद्धतीचे Appe तयार करायचे. अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारे हे Appe एकदा नाश्त्यासाठी अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून पहा. जेवढी रेसिपी झटपट तयार होते तेवढीच पौष्टिक देखील आहे, त्यामुळे अशा पद्धतीचे Appe एकदा नक्कीच तयार करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण डाळ तांदळाची पौष्टिक Appe झटपट नाश्त्यासाठी तयार करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी एक वाटी तांदूळ घेतला. तांदूळ कोणताही घ्या, परंतु जुना तांदूळ घ्या. या ठिकाणी मी रेशनचाच तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही या ठिकाणी कोणताही तांदूळ या ठिकाणी यूज करू शकता. हे पहा, एक वाटी तांदूळ घेतला आहे. सर्व साहित्य मोजण्यासाठी एकाच वाटीचा वापर करा. अर्धी वाटी एवढी आपण हरभरा डाळ घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्धी वाटी या ठिकाणी उडीद डाळ घेतलेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही अर्धी वाटी मसूरची देखील वापरू शकता, परंतु मी या ठिकाणी पाव वाटी ही मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळीमुळे छान हलका असा हा नाश्ता तयार होतो. त्याचबरोबर मूग डाळीमुळे आपले हे Appe चिटकत देखील नाही, अगदी छान असे तयार होतात. आता या ठिकाणी तुम्ही मसूर डाळ किंवा तुम्हाला आणखीन तुरीची डाळ देखील वापरायची असेल तरीही वापरू शकता. या ठिकाणी मी तीनच डाळींचा यूज केलेला आहे. आता आपण सर्व एका कुकरच्या पॅनमध्ये टाकणार आहोत आणि या ठिकाणी 2 ते 3 पाण्याने आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. सकाळच्या घाईच्या वेळी आपल्याला काहीतरी झटपट आणि छान असं नाश्त्यासाठी हवं असतं, त्यावेळी हा मेनू अगदी परफेक्ट असा आहे, कारण या आप्यासाठीची सर्व तयारी ही आपण आदल्या दिवशी करून ठेवू शकतो आणि दुसऱ्या दिवशी फक्त झटपट 15 मिनिटांमध्ये हे Appe तयार करायचे. डाळ तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहे. आता आपण हे पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. साधारणतः यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी टाकायचं आणि साधारणतः 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायचे. आता सकाळची वेळ आहे, मी साधारणतः 8 वाजेच्या दरम्यान, 8 ते 9 वाजेच्या दरम्यान हे भिजत घालण्यासाठी ठेवलेलं आहे आणि मी हे साधारणतः दिवसभरासाठी ठेवणार आहे, कारण तुम्ही जर दुपारच्या वेळी भिजत घातलं तरीही चालणार आहे. 5 ते 6 तास, कमीत कमी 5 ते 6 तासासाठी असंच ठेवा, परंतु मी सकाळी भिजत घालीत आहे आणि हे संध्याकाळी साधारणतः 6 ते 7 वाजेच्या दरम्यान तोपर्यंत भिजत घालण्यासाठी ठेवलेलं होतं. आता 6 ते 7 तास झाले, संध्याकाळची वेळ आहे.
यामध्ये सर्व पाणी काढून घेऊन आपल्याला छान असं हे दळून घ्यायचं आहे. या ठिकाणी तांदूळ आणि डाळ जेवढी जास्त भिजेल तेवढं जास्त छान असं पीठ देखील आपलं त्यानंतर परमिट होतं. त्यासाठी आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करून छान असं हे दळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी बाहेर आहे त्यामुळे थोडासा गाड्यांचा आवाज येत आहे, त्याबद्दल सॉरी. हे पहा, आता या ठिकाणी एकाच भांड्याचा, मोठ्या मिक्सरच्या भांड्याचा वापर करत आहे आणि एकाच वेळेस अगदी अर्धा कप पाणी टाकून छान असं मी हे दळून घेतलेलं आहे. आता आपण शक्यतो हे पीठ परमिट करण्यासाठी थोड्याशा मोठ्या भांड्याचा वापर करा, जेणेकरून ते पीठ परमिट झाल्यानंतर ते खाली जाणार नाही. आता या ठिकाणी मी कुकरच्या डब्याचा वापर करत आहे. अर्धा कुकरचा डब्बा थोडंसं जास्त झालेला आहे. अगदी थोडंसं पाणी मी मिक्सरचं भांड्यामध्ये थोडंसं टाकून ते क्लीन करून ते पाणी यामध्ये ॲड केलं. परंतु पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट अशी आहे. आणि त्यानंतर हे रात्रभरासाठी आपल्याला परमिट होण्यासाठी ठेवायचं, परंतु हे परमिट होण्यासाठी किचन ओट्यावर उष्ण जागेच्या ठिकाणी ठेवा. हे पहा अशा पद्धतीने. आणि त्यासाठी मी खाली एक ताट ठेवलेलं होतं, जेणेकरून थोडंसं जरी ओतू गेलं ते जास्त परमिट झाल्यानंतर तर ते ताटामध्ये जाईल यासाठी. हे पहा, आता पूर्ण रात्रभरासाठी ठेवलं होतं. सकाळचे 8 वाजलेले आहे. पीठ आपलं छान असं परमिट झालं आहे. तुम्ही पाहू शकाल, जेव्हा तुमचं पीठ छान असं परमिट होतं, जाळीदार तयार होतं, त्यावेळी तुम्हाला त्या Appe तयार करताना इनो, सोडा किंवा दही कशाचाही वापर करण्याची गरज पडत नाही. त्याचबरोबर जेव्हा पीठ असं आंबवले जातं तेव्हा तयार होणारे Appe हे खूप पौष्टिक असतात, ते शरीरासाठी, आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. त्यामुळे अशा पद्धतीने पीठ परमिट करून जेव्हा Appe तयार करता तेव्हा ते पौष्टिक असतात. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा Appe नक्कीच बनवून पहा. पीठ छान असं परमिट झालंय, परंतु आपल्याला Appe तयार करताना आपण त्यामध्ये कांद्याचा वगैरे वापर करणार आहे. त्यामुळे सर्व पिठामध्ये मी कांदा वापर न वापरता त्यातील काही पीठ हे बाजूला ठेवणार आहे, जेणेकरून मला ज्यावेळेस Appe बनवायचे त्यावेळेस मी ते पीठ यूज करणार आहे. तुम्हाला जर सर्व पिठाचे Appe लगेचच बनवायचे असले तर तुम्ही त्या सर्व पिठामध्ये कांद्याचा यूज करू शकता, किंवा तुम्हाला जर 2 बॅचेसमध्ये करायचे असले तर तुम्ही त्यातील निम्मं पीठ हे शिल्लक ठेवा. हे पहा, खूप छान असं पीठ तयार झालेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी देखील परफेक्ट आहे, त्यामुळे यामध्ये पाणी वगैरे टाकण्याची गरज नाही. अगदी छान असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी मीठ टाकत आहे. साधारणतः अगदी लहान साईजचा चमचा आहे, 1.5 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. आता छान असं मी हे फेटून घेणार आहे आणि यामधील काही पीठ हे बाजूला काढून ठेवणार आहे. जेवढ्या पिठाचे मला Appe आता करायचे आहे तेवढेच पीठ मी बाजूला ठेवणार आहे. हे पहा, आता त्यातील काही थोडंसं पीठ मी काढून ठेवलेलं आहे. हवं तर मीठ देखील तुम्ही सेपरेट पीठ काढल्यानंतर नंतर तुम्ही यूज करू शकता. आता Appe पात्र घेतलेलं आहे. त्यानंतर आपण या आप्यामध्ये जी चटणी टाकायची आहे, जे वाटण करून टाकायचं आहे ते तयार करणार आहोत. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर अद्रक घेतलेलं आहे. आता तुमच्या तिखटच्या अंदाजानुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये लसूण घातलेला आहे.
त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कढीपत्त्याची 8 ते 10 पानं टाकलेली आहे. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे. आता पाण्याचा वापर न करता अगदी सुकं छान असं आपण हे वाटण करून घेणार आहोत. हे पहा, अगदी छान असं वाटण तयार झालेलं आहे. हे वाटण आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आता तुम्ही जर 2 बॅचेसमध्ये करणार असाल तर अशा पद्धतीची चटणी थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये करून हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि तुम्ही ती 1-2 तासानंतर पुन्हा दुसऱ्यांदा Appe करताना देखील त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. हे पहा, या चटणीमुळे तयार होणारे Appe चवीला अगदी छान असे लागतात. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. आता तुम्हाला जर यामध्ये काही भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही त्या देखील करू शकता. यामध्ये शिमला मिरची देखील तुम्ही घालू शकता, टोमॅटो घालू शकता. हे पहा, आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला होता. कांदा कापल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेला होता आणि तो कांदा मी यामध्ये ॲड केलेला आहे. आता कांद्यामुळे पीठ थोडंसं पातळ देखील होतं, त्याचबरोबर कांद्याचा वास देखील पिठाला लागू शकतो. त्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला Appe करायचे त्याच वेळेस तुम्हाला कांदा त्यामध्ये यूज करायचा आहे. आता Appe पात्र घेतलेलं आहे, छान असं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल टाकल्यानंतर आपण यामध्ये हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून ते सोडणार आहोत. आता मीडियम फ्लेमवर छान असे लालसर रंगावर आपल्याला हे Appe भाजून घ्यायचे आहे. अगदी छान असं पीठ आपलं परमिट करून झालेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये जर तुम्ही हे Appe करणार असाल तर ज्या भांड्यामध्ये तुम्हाला पीठ परमिट करण्यासाठी ठेवायचं आहे ते खूप मोठं असं घ्यायचं आहे. त्यानंतर ते उलनच्या कापडामध्ये छान असं व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये ऊब तयार होते आणि पीठ आपलं उन्हाळ्यामध्ये ज्या पद्धतीचं परमिट होतं त्याच पद्धतीचं पीठ परमिट होतं. आता झाकण ठेवायचं आणि छान असं दोन्ही बाजूने हे Appe आपण तेल टाकून भाजून घेणार आहोत. अगदी छान असे हे पीठ फुगलेलं आहे, अगदी परफेक्ट असे आपले Appe बनवून तयार झालेले आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सर्व Appe करून घेणार आहोत. हे Appe तयार होण्यासाठी साधारणतः 8 ते 10 मिनिटं एवढा वेळ लागतो. मीडियम फ्लेमवर तुम्हाला हे Appe तयार करून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा वरील बाजूने मी तेल टाकत आहे आणि तेल टाकून आपण हे Appe दोन्हीही बाजूने छान असे लालसर रंगावर भाजून घेणार आहोत. तेल टाकल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि छान असे हे Appe पुन्हा एकदा भाजून घ्यायचे. साधारणतः दोन्ही बाजूने भाजण्यासाठी आपल्याला 8 ते 10 मिनिटं एवढा वेळ लागतो. अगदी छान असे आपले हे Appe बनवून तयार झाले. आपण ते काढून घेणार आहोत.
हे पहा, अगदी छान असे टम्म फुगलेले आपले Appe तयार झालेले आहे. आता हे आतून किती जाळीदार झालेले आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. अशाच पद्धतीने राहिलेले आणखीन एक भांडं मी आप्याचं तयार करून घेणार आहे. त्यासाठी आपण एक चटणी देखील तयार करणार. त्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे स्लाइस केलेलं, त्यानंतर अद्रक, कोथिंबीर, त्यानंतर हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर थोडीशी फुटाणा डाळ आणि 2 ते 3 चमचे दही घेतलेले आहे. आता तुमच्याकडे जर फुटाणा डाळ नसेल तर तुम्ही बारीक शेव देखील या ठिकाणी यूज करू शकता. मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा साखर, झाकण लावायचं, अगदी अर्धा कप पाण्याचा वापर करून घट्टसर अशी ही चटणी वाटून घ्यायची. आता दुसऱ्यांदा लावलेलं जे आपण Appe तयार करण्यासाठीचं भांडं होतं ते Appe देखील एका बाजूने भाजून तयार झालेले आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने देखील ते भाजून घेणार आहोत. हे पहा, अगदी छान असे आपले हे Appe फुगत आहे. अगदी चवीला देखील अशा पद्धतीचे Appe तयार केले तर खूप छान असे तयार होतात. आठवड्यातून रोज कांदा पोहे असतील किंवा उपीट असेल किंवा आणखीन काही तुम्ही नाश्त्यासाठी डोसे वगैरे बनवत असाल, अशा पद्धतीचे Appe देखील आठवड्यातून एकदा नक्कीच बनवून पाहत जा. अगदी पौष्टिक असे हे होणारे Appe झटपट देखील बनवून तयार होतात. आता सर्व आपले Appe तयार होत आहेत. चटणी तयार केलेली ती एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि छान अशी खमंग फोडणी आपण या चटणीला देणार. आता फोडणी न देता देखील अशा पद्धतीची चटणी चवीला छान लागते, परंतु फोडणी दिल्यावर तर ती चटणी चवीला आणखीनच छान लागते. त्यामुळे मी फोडणी पात्रामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. छान अशी घट्टसर आपण ही चटणी वाटून घेतली होती. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये टाकायची 1 ते 1.5 चमचा मोहरी, त्यानंतर 1 चमचा जिरं, त्याचबरोबर यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकलेली. आता तुम्ही हवं तर यामध्ये सुक्या लाल मिरच्या देखील यूज करू शकता. ही छान अशी खमंग फोडणी या चटणीवर द्यायची. तुम्ही पाहू शकाल अगदी छान अशी ही चटणी आपली तयार झाली. ओल्या नारळाची चटणी तयार झाली. त्याचबरोबर आपले Appe देखील छान असे तयार झाले, ते आपण एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. अगदी छान असे हे आप्पेची रेसिपी आपल्या झटपट बनवून तयार झालेली आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्या चॅनलच्या नावासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून त्यासोबत जे घंटीचं बटन आहे त्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 5ही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. त्यांचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर देखील येईल. हे पहा, अगदी छान असे Appe तयार झाले. त्यासोबत ही ओल्या नारळाची चटणी आणि मी दही देखील ठेवले. दह्यासोबत देखील हे Appe चवीला अगदी छान असे लागतात. अगदी परफेक्ट आपले हे Appe बनवून तयार झाले. आता हे Appe किती जाळीदार झालेले आहे हे मी तुम्हाला दाखवते.
हे पहा, आतून खूप जाळीदार आणि स्पॉन्जी हे आपले Appe तयार झाले. अगदी दही, इनो, सोडा कशाचाही वापर न करता एवढे छान जाळीदार Appe तयार झालेले आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.